नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आलेले जे काही सर्व शासन निर्णय जी आर हेडलाईन्स जे काही असणार आहेत, सर्व सर्व जी आर हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या आस्थापनेवरील अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती हे पद नाशिक परिक्षेत्र येथे वर्ग करण्याबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलच्या सविस्तर पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सर्वचे सर्व जी आर ए डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर ई पाहूयात. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, महिला व बाल विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरण. जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव मराठी भाषा विभाग. शीर्षक आहे दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास एक विशेष बाब म्हणून अतिरिक्त रुपये दोन कोटी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याबाबत. यानंतरचा जी आर शासन निर्णय हा कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे कृषी उत्पन्न योजनेअंतर्गत अन्न व पोषण सुरक्षा पूर्वीची एस पी एम या योजनेअंतर्गत एस एन एस स्पर्श प्रणालीवर प्रयोगशाळा बळकटीकरण या शंभर टक्के केंद्र पुरस्कृत घटकाकरिता स्वतंत्र स्टेट लिंक स्कीम व नवीन लेखाशीर्षक उघडण्याबाबत. यानंतरील शासन निर्णय हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राज्यातील साखर कारखान्यांच्या बॅक्स आधारित सह सहवीज निर्मितीसाठी प्रकल्पांकडून महावितरण या वीज विक्री करण्यात आलेल्या प्रति युनिट विजेसाठी रुपये एक पॉईंट पन्नास अनुदान देण्याकरिता अटी व शर्यती निश्चित करण्याबाबत. यानंतरील जी आर ए मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील साखर कारखान्यांच्या बॅक्स आधारित सहजीव निर्मितीसाठी प्रकल्पांकडून महावितरण यांना वीज विक्री करण्यात आलेल्या प्रति युनिट विजेसाठी रुपये एक पॉईंट पन्नास प्रमाणे एकूण चौदा साखर कारखान्यांना अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता वीस दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरील जी आर हा सहकार पणन वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, वित्त विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून रुपये तीनशे कोटी मध्यम मुदतीचे कर्ज उचल करण्याच्या कालावधीत दोन वर्षाचा करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे भारतीय प्रशासकीय सेवा रेकॉर्ड्सचे पुनरावलोकन करणे या संबंधित पुनरावलोकन समितीची पुनर्रचना करण्याबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे श्री ललिता कुमार धायगुडे कक्ष अधिकारी यांच्या बदलीबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग, श्री महेश अनंत काकडे अधिव्याख्याता स्थापत्य अभियांत्रिकी यांच्या पदस्थापनेबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता तुमसर जिल्हा भंडारा येथील न्यायालयीन इमारतीस आवार भिंत बांधणेबाबत. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता चांदूर रेल्वे जिल्हा मध्यवर्ती येथे नवीन न्यायालयीन इमारत स्टील तळ एक मजला तीन कोर्ट हॉल बांधकामाबाबत. यानंतरचा जी आर विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, प्रशासकीय मान्यता नाशिक येथील नवीन जिल्हा न्यायालयीन इमारतीच्या आवारात वाहनतळ इमारत तळमजला सहा मजले बांधकामाबाबत. यानंतरचा जी आर विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथे नवीन न्यायालयीन इमारत बांधण्याकरिता प्रदान करण्यात आलेली मूळ प्रशासकीय मान्यता अधिक्रमित करून नवीन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. यानंतरचाही शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता वाई जिल्हा सातारा येथे नवीन न्यायालयीन इमारत बेसमेंट तळ मजला पाच मजले सहा कोर्ट हॉल बांधकामाबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे माहे जुलै दोन हजार सतरा पूर्वी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शैक्षणिक संस्थांनी आपले सरकार आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावर नव्याने अर्ज सादर करून डिजिटल स्वाक्षरी असलेले अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र मिळवण्याबाबत.
यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे लोणार सरोवर विकास आराखड्याअंतर्गत असलेल्या विविध कामांकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. नियोजन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ व श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळासाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याबाबत. यानंतरचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. नियोजन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता सी ग रु वायाळ उपसंचालक गट अ यांची पदस्थापना या आदेशाच्या दिनांकापासून वरिष्ठ संशोधन अधिकारी अप्पर आयुक्त आदिवासी विकास यांचे कार्यालय नाशिक या रिक्त पदावर करण्यात येत आहे. यानंतरील शासन निर्णय हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजना अंतर्गत कार्यान्वित रुग्णवाहिकांवरील आवर्ती खर्चासाठी निधी मंजूर करण्याबाबत डिसेंबर दोन हजार चोवीस चे सत्तर टक्के देयके. यानंतरचा जी आर ई सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी आहरण व संवितरण अधिकारी आणि अन्य अश अशासकीय कार्यान्वय प्राधिकारी यांच्याकरिता आभासी वैयक्तिक ठेव म्हणजेच की व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट ही व्यवस्था व कार्यपद्धती लागू करण्याबाबत राज्य आरोग्य हमी सोसायटी वरळी मुंबई दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षकी या ठिकाणी पाहू शकता सोनोग्राफी व तत्सम केंद्राच्या नोंदणी नूतनीकरण शुल्कापोटी जमा झालेल्या निधीच्या निधीच्या विनियोगाबाबत. यानंतरचा एक जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता आरोग्य राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत मंजूर असलेल्या ग्रामीण रुग्णालय महाबळेश्वर येथील प्रशास प्रशिक्षण केंद्र इमारतीची जागा प्राथमिक आरोग्य केंद्र ठोसेघर जिल्हा सातारा येथे स्थलांतरित करून महाबळेश्वर येथील ग्रामीण रुग्णालय परिसरात विस्तारीकरण करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता वीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या जे काही होत्या जी आरच्या त्या सर्वच्या सर्व जी आर आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व पी डी एफ या डाउनलोड ह्या कवी करू शकता. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातम्या आहे या सर्व समजल्याच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.